इंद्रायणीचं पसायदान, एकवीस नोव्हेंबर. शांततेचं शिल्प. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक स्वाती संघई आंबेकर. शांतता सगळ्यांनाच हवी असते, अगदी अशांत असणाऱ्यांना आणि अशांतता निर्माण करणाऱ्यांना सुद्धा. पण शांतता म्हणजे काय बरं? आवाजाचा संपूर्ण अभाव म्हणजे शांतता का? मुळीच नाही. नुसतं मौन का? मुळीच नाही. शांततेतही ध्वनी असतो, साद असते, दाद असते. साद आणि दाद ह्यांच्यामध्ये अनुबंध असतो, भावबंध असतो. हा अनुबंध कधी शिथिल होत नाही, हा भावबंध कधी तुटत नाही. शांततेत सगळे विसंवाद संपलेले असतात, सुसंवाद भरात आलेले असतात. शांतता ही पावित्र्याची मंगल आविष्कृती असते, मांगल्याची पवित्र झंकृती असते, सुगंधाची प्रसन्न प्रकृती असते, प्रसन्नतेची सुगंध संस्कृती असते. ह्या सुगंध संस्कृतीचं पीक अमाप येण्यासाठी आपली मनोभूमी कसावी लागते. शांततेची बीजं तिथं पेरावी लागतात. कलह, युद्ध, जुगुप्सा, कषाय, पाप ह्यांचं तणकट तिथं उगवणार नाही ह्याची काळजी घ्यावी लागते. मानवी मनाचं विश्व शांत असलं की अवघ्या विश्वाचं मन शांत राहतं, प्रसन्न राहतं, आनंदाची भाषा बोलू लागतं, सुगंध विचारांची उधळण करू लागतं. जिथे युद्ध सुरू होत नाही कधीच, तिथंच शांततेचं प्रसन्न लोकसत्ताक असतं. आपलं मन केवळ आपलं नसतं कधीच, तिथे आपल्याबद्दलचा आपला विचार असतो, तसाच इतरांबद्दलचा इतरांचाही विचार असतो. ह्या विचारांचं लोकसत्ताक जुळून आलं की शांततेची बीजं सापडतात. युद्ध उगवण्यापूर्वीच मावळतात. युद्धाच्या मावळतीसाठी आणि शांततेच्या उगवतीसाठी जगातल्या प्रत्येकानं सिद्ध असायला हवं. त्यासाठी प्रत्येकाजवळ प्रत्येकाचा एक मार्ग आहे. हा मार्ग प्रत्येकाचा असला तरी तो वेगळा नाही, तो एकच आहे. तो मार्ग आहे स्वतःचा शोध घेण्याचा, स्वतःचा बोध घेण्याचा, स्वतःतला सुगंध, स्वतःतलं चैतन्य, स्वतःतलं वात्सल्य शोधण्याचा, स्वतःच स्वतःची ओळख करून घेण्याचा, स्वतःची पारख स्वतःच करून घेण्याचा, स्वतःच्या जखमा स्वतःच बुजवण्याचा, स्वतःच स्वतःच्या जखमेवर खपली धरण्याचा, स्वतःच्या जखमांचे व्रणही विसरण्याचा.
स्वतःतल्या पावित्र्याची सुगंधधार छेडण्याचा, स्वतःतल्या मांगल्याचं गीत जागवण्याचा, आत्मनिरीक्षणाचा हा सुगंध दरवळत ठेवण्याचा अट्टहास लिओ टॉलस्टॉय ह्यांनी धरला. मनमोकळ्या शिक्षणातून आत्मनिरीक्षणाचा प्रयोगही त्यांनी केला. एकवीस नोव्हेंबर एकोणावीसशे दहा हा टॉलस्टॉय यांचा स्मृतिदिन आपल्याला सांगत असतो, प्रत्येकाचा आता आवाज प्रसन्नच असतो. तो आपल्याला साथ घालत असतो आणि आपण त्याला दाद द्यायची असते. शांततेचं शिल्प मूलतः प्रत्येकात असतंच, आपण त्याची विस्मृती होऊ द्यायची नसते.